नमस्कार मित्रांनो, कधी तुमच्याकडे पाहताना नजरेत एक तिची हलकीशी चमक असते, कधी तुमच्यासाठी तिचा आवाज बदलतो, कधी गर्दीत असूनही तिचं लक्ष फक्त तुमच्यावर असतं. हे संकेत कधी एकदा दिसतात तर कधी वारंवार, पण एक गोष्ट खरी आहे नक्कीच की ते रँडम नसतात. मित्रांनो, त्यामागे अनेक कारणं असतात. मित्रांनो, नजरेतून बोलणं. मानसशास्त्र सांगते की जेव्हा एखाद्या स्त्रीला एखाद्या पुरुषाबद्दल खास ओढ निर्माण होते तेव्हा तिचे डोळे वेगळ्या पद्धतीने वागू लागतात. ही नजर फक्त पाहण्यासाठी नसते, ती एक्सप्लोअर करण्यासाठी असते. साधा आय कॉन्टॅक्ट सगळ्यांनाच मिळतो, पण नजर काहीतरी वेगळी असते. मित्रांनो, 2 ते 3 सेकंद जरी टिकली तरी ती हळूच खाली जाते, तुमच्या चेहऱ्यावरून ओठांवर आणि मग पुन्हा डोळ्यांवर येते. अमेरिकन मानसशास्त्र अल्बर्ट यांनी म्हटलं आहे, शब्द फक्त 7% संदेश देतात, बाकीचा भाग आवाजाच्या टोनमधून आणि इशारे भाषेतून समजतो.
ती तुम्हाला मन लावून ऐकते. जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला खऱ्या मनाने ऐकते तेव्हा फक्त कॉन्व्हर्सेशन साधं नसतं, तर ती तुमच्या दोन शब्दांमधून, आवाजाच्या टोनमधून आणि अगदी तुमच्या चेहऱ्यावरील हावभावामधून सहज संकेत घेत असते. मित्रांनो, एखादी व्यक्ती खूप आकर्षित करते तेव्हा आपला मेंदू तिचं बोलणं प्रोसेस रिवॉर्ड सेंटर्समध्ये जास्त सक्रिय करतो. म्हणूनच तिच्या प्रत्येक वाक्यावर लक्ष असणं गरजेचं आहे. त्या त्या क्षणी बाकी काहीही महत्त्वाचं न वाटणं हा आकर्षणाचा मोठा संकेत आहे. मित्रांनो, पण खरा ट्विस्ट तेव्हा येतो जेव्हा ती फक्त ऐकत नाही तर तुम्हाला जाणीवून देते की तुम्हीच त्या क्षणाचे लक्ष आहात. मित्रांनो, त्या क्षणानंतर तिची प्रकृतीमध्ये एक स्टेबलपणा येतो. मित्रांनो, असा प्रयत्न ती की खूप दोघे एकटे राहाल आणि गोंगाटापासून बाजूला राहाल असा असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.